मिठबावचे कला टीचर नियोगी सर यांनी ह्याच्यावरती काम केलेलं आहे या. पण ठीक आहे, मी जास्त त्याचा विचार करत नाही की आपण कसे दिसतो, आपण काय म्हणजे आपण पर्सनॅलिटी काय हे महत्त्वाचं आहे असं माझं म्हणणं आहे. सगळे जादा गाड्या यायला लागल्या रेग्युलर रूटला. मुंबईकर आले, मुंबईकर यायला सुरुवात झाली. मुंबईवाल्यांना घ्यायला रिक्षावाल्यांची लाईन सज्ज झाली आहे. मुंबईवाले सगळे इले. आमचा दादा येतोय या गाडीने, AC sleeper गाडी आहे, महाकाल. क्वालिटी सगळे रिक्षावाले आता रेडी राहिले आहेत मुंबईकरांना पिकअप करायला.
काल पाठोपाठ सगळी गाडी महाकाल.
लवकर इले ना ते काल गाडी कोणतरी अजून एक येईल. तर नमस्कार मंडळी, GuruPrasad Vlogs मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बघितलं आपण की मगाशी दादा वगैरे मुंबईतून आला आणि मुंबईच्या सगळ्या ट्रॅव्हल्स आता भरून भरून येत आहेत. गावातल्या रिक्षा वगैरे सगळ्या ऍक्टिव्ह झालेल्या, सगळा बाजार फुललेला आहे. तर आपण आता आपल्या गणपती जिकडे आपला दिलेला आहे बनवायला तिकडे आलो आहे. चेक करूया की आता गणपतीचं काम कुठपर्यंत झालंय. इथं आपण आज गणपती नेणार नाही आहोत, आपण गणपती आपला नेणार एक दिवस आधी किंवा गणपतीच्या दिवशीच आपण नेतो लवकर येऊन. पण आपण बाकीच्या गणपतीचं वगैरे काय छोटं मोठं राहिलं असेल तर यासाठी बोलवतो. खूप दिवस झाले ते आपल्याला बोलवत आहेत, पण आपल्याला वेळच मिळत नव्हता की येऊन काहीतरी म्हणजे त्यांना सांगू किंवा बघू, काहीच वेळ नाही भेटला. हे त्यांचे मोठे मोठे गणपती आहेत. रंगकाम वगैरे ह्यांचं खूप परफेक्ट केलं जातं. मिक्सराचा काय नाही, गाण्याचा प्रॉब्लेम असतो आमका. बैठ्या स्थितीत असलेला गणपती आहे. तर हा किती फुटाचा गणपती आहे तरी अंदाजे?
4 फुटाचा.
4 फुटाचा. किती वेळ लागला तुम्हाला बनवायला, कसं काय?
बनवायला काय थोडा वेळ लागला.
आता
चंद्रकांत दत्त जामसंडेकर, इंद्रिय भटवाडी.
आणि कसं कसं काम करता ते सांगा. आता काय काय कर
काम माती काम आहे, प्लास्टरचे आहे.
ओके. मग आता किती फुटापासून किती फुटापर्यंतचे गणपती आहेत?
2 फुटापासून 4 फुटापर्यंत आहे.
2 फुटापर्यंत. मग आपले ह्या गावातलेच आहेत का बाहेर बाहेरचे कुठून कुठून?
गावातले आहेत, बाहेरचे आहे.
मग बाहेर कुठे कुठे जातात गणपती?
मसूर आहे, मिठबाव आहे, कोल्हापूर आहे दोन.
ओके. ओके. आणि किती वर्ष झाली तुम्हाला आता हे गणपती?
हा आजोबापासून चालू आहे काम.
म्हणजे ही तिसरी पिढी तुमची आपण बोलू शकतो.
दुसरी पिढी जवळ.
दुसरी पिढी. ओके. जवळपास किती गणपती यंदा तुमच्याकडे होते?
यंदा 40 गणपती आहे.
म्हणजे कमी झाले का वाढले तुमच्याकडे?
वाढले.
वाढले. म्हणजे तुमचं कला बघून लोकांना आवडायला लागले ते.
होय.
आणि जास्तीत जास्त कसले आहेत, पीओपीचे आहेत का माती?
POPचे थोडे 20 आहेत आणि मातीचे 20 आहेत.
ओके. म्हणजे अर्धे अर्धे आपण बोलू शकतो.
अर्धे अर्धे मागणीप्रमाणे.
म्हणजे मोठेवाले सगळे पीओपीचे आहेत मागणीप्रमाणे.
मागणीप्रमाणे.
आणि रंगकाम कोण तुम्हीच करता की मुलगा मदत करतो, कसं करतो?
रंगकाम थोडंसं आम्ही करतो, बाहेरून आणून करतो किंवा थोडंसं आम्हीच करतो स्वतः.
ओके. आणि मग तुमच्या मुलाचं किती सहकार्य कसं मिळतं त्याच्यामध्ये? तुमच्या फॅमिलीचं, तुमच्या मुलाचं, फॅमिलीचं, घरातल्यांचं कसं सांगा?
आहे, सहकार्य आहे. त्या सगळ्यांचं सहकार्य आहे.
ओके. हा आमचा यंदाचा गणपती आहे या वर्षीचा. दरवर्षी आमची हीच मूर्ती असते, हाच साचा असतो. यामध्ये थोडेसे बदल केले यंदाच्या वेळेस. यावेळेस थोडेसे बदल केलेले आहेत. शाडू मातीची मूर्ती असते आपली दरवर्षी आणि ह्याच म्हणजे पाटात पुरेल अशी 2 फुटापर्यंत मूर्ती असते आपली, 1.5-2 फुटापर्यंत.
तोपर्यंत आपण बाकीचे गणपती बघून घेऊया. तर हा आहे पहिला गणपती. असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, म्हणजे काही बैठ्या अवस्थेत आहेत, काही सिंहासनावरती आहेत, लालबागच्या राजाच्या प्रतिरूपीमध्ये आहेत. दरवर्षी त्यांची कला बघून आता वेगवेगळे बाहेरून बाहेरून लोक त्यांना आता गणपती सांगायला लागले. हा मिठबावला जाणार आहेत म्हणून सांगतायत ते, मिठबावचा गणपती आहे. कलर काम एकदम सुरेख केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता काही जण स्वतःहून खडे वगैरे लावणं वगैरे एक्स्ट्रा कामं आपापल्या पद्धतीने कधी कधी करतात. आम्ही सुद्धा आमच्या गणपतीला थोडे बहुत खडे लावणं वगैरे काम करणार आहोत. तर आता किती दिवसानंतर हा वेळ भेटला आम्हाला यायला, नाही तर आम्ही बाहेरच्या कामांमध्ये बिझी असल्यामुळे. वेगळ्या मांडीमध्ये पद्धत आहे. असे हे आणि हे मोठे गणपती आपले. असे अजून तरी याच्यामधले खूप सारे गणपती गेले, म्हणजे त्यांनी लवकर नेले सुद्धा त्यांच्या वेगवेगळ्या कामासाठी. आणि हे आम्ही आता लेट आल्यामुळे बाकी हे रंगकाम एकदम अप्रतिम पद्धतीने केलेलं आहे. खरे लाडू आहेत लालबागच्या राजाच्या सिंहासनामध्ये. हे हरितालिकाचे साठी पूजेला आपण ज्या हरतालिका पूजेसाठी यूज होतात त्या बाहुल्या. हा आपले मूषकराज आणि हा छोटासा गणू. छोटासा गणू ॲक्च्युली म्हणजे जास्त लांब नाही आहे, 1 फुटाच्या अप्रॉक्स 1 फुटाचा आहे, पण त्याच्यामध्ये पण कोरीव काम केलेलं आहे. आपल्या नागोबा तर आपण बघितला नागपंचमीच्या ह्याच्यामध्ये. ओम साई देवेंद्र. जास्वंदाची फुलं बघा खरी वाटतंय.
बाहेर बाबा.
आणि हे नागोबा, नागोबा आपण तर बघितला, यंदा नागोबा आपण लवकर नेऊन पूजला आहे. तर हे नागोबा.
आपल्या याची फक्त जवळून देखणी नेवरी सरांनी काम केलेलं. मोठ्याची घे इकडे.
मिठबावचे कला टीचर नेवगी सर यांनी ह्याच्यावरती काम केलेलं आहे. या गण बाप्पाच्या डोळ्याचं काम केलेलं आहे. एकदम एकदम खरं वाटतंय असं. मूर्ती एकदम मोठी आहे अशी मूर्ती एकदम मोठी आहे, तशी 4 फूट उंच, लांबी रुंदीला सुद्धा भरलेली.
जे स्वतः ह्या मूर्तिकारीमध्ये आहेत ते प्रसाद तावडे, त्यांचा गणपती आहे हा. तावडेवाडीतले प्रसाद तावडे ते बसलेत बघत आहे. ते गणपतीसारखीच पोझिशन घेऊन बसलेले आहेत असे. तर हे महेश आहेत, महेश जामसंडेकर, हे गणपती बनवण्याचे म्हणजे त्यांचे सुपुत्र हे गणपती बनवतात. तर हे लोकेशन तुम्ही आधी पण बघितलेलं आहे मला, हिंद्यातून येताना हे जवळच आहे. यांचा नंबर खाली मेन्शन करतोय, कधी काय वाटलं तर यांना बिंदास कॉल करून तुम्ही गणपती बुक करू शकता. तर आता बघितलं आपण गणपतीचं सगळं बघितलं, पण अजून पण आपल्याला वेळ पुरत नाहीये, घरातले कामं काय संपत नाहीये. तर दादा गाडी चालवतोय आज. तर आता तुम्ही बघितलं आपण त्या गणपतीच्या शाळेमध्ये कसं म्हणजे त्याच्याशी आपण भेटून वगैरे आलो. खूप दिवस झाले ते बोलत आहेत, पण आपल्याला वेळच नाही भेटत होता. आणि काम खूप चांगलं झालेलं आहे, दादाने पण बघितलं आपलं काम. आता आता घरी थोडंसं जरा अजून कलरिंग बिलरिंग आमचं छोटं मोठं चालूच आहे, बाकीच आहे, ते काम पूर्ण करून घेऊया. आणि अजून मला वाटतं गावातल्या बायका येतील आपल्या घरी करंज्या करायला वगैरे. हे सर्व आपल्या वाडीची ती खासियत आहे की एकमेकांच्या मदतीला लोक जातात. म्हणजे मुंबईसारखं नसतं की बाजूच्या घरात कोण राहतं हे माहीतच नसतं. इकडे तसं नाही. आता गावात खूप साऱ्या फोर व्हीलर आल्या आहेत, सर्व आले आहेत. हे व्ह्यू दाखवतो, ढग वगैरे तुम्ही बघू शकता कसे आहेत ते. शेत आता हळूहळू फुलायला लागलाय. थोड्या दिवसाने या पाण्यामध्ये म्हशी बसलेल्या दिसतील तुम्हाला. तर इकडे गाडी अशी डबल आली ना तर गाडी आपल्याला थांबवावी लागते आधीच, म्हणजे समोरच्या गाडीला पास व्हायला वेळ द्यावा लागतो. गाडी ऑटोमॅटिक म्हणजे जरा पास होण्यापुरती, साईडला जाऊ शकत नाही. गाव आपलं हे खूप सुंदर आहे, समोर येणाऱ्या गाडी दिसत नाही ती गोष्ट वेगळी आहे. गाव आपलं खूप सुंदर आहे. आता घरातली कामं खूप चालू आहेत, काय ना काय काय ना काय. हा आमच्या खाली घराच्या खालचा माडातला सीन आहे. तिकडे आपलं घर आहे आणि हे माडातला सीन आहे. पाणी वाहताना दिसतंय असं, कारण की हवेचं डायरेक्शन असं असल्यामुळे फक्त ते दिसतं असं आहे. पण ॲक्च्युली पाणी वाहत आहे लेफ्ट साईडला. पाणी असं वाहत आहे, पण लाटांमुळे दिसतं असं आहे की पाणी वाहत आहे या बाजूला हवेमुळे. त्याच्या पाणी वाहत आहे लेफ्टला. तर ही सुकती येते, सुकती 2.75 तासाचा मेजरमेंट असतं, म्हणजे टाईम हे मी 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 वरवर सांगत आहे, म्हणजे हे एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन असेल असं नाही आहे, पण 2.75 तासाचा अंदाजे एक हे असतो एक प्रहर बोलू शकतो आपण, एक प्रहर असतो 2.75 तासाचा. 2.75 तास पाणी भरेल, 2.75 तास पाणी उतरेल. म्हणजे 6 तासानंतर आहे त्या पोझिशनला पाणी रिटर्न, म्हणजे तीच पोझिशन यायला जवळपास 6-5.5 तास जातात. तर अशा प्रकारे भरती भरती ओटीवरती असतं. चंद्र आणि सूर्याच्या एकत्रित गुरुत्वाकर्षणाने हे घडते. तर ही आपल्या एक देवाची किमया बोलू शकतो आपण, निसर्गाची. तर हे समोर आहे, हा पॉईंट आहे, हा तांबळडेग आहे. हे मिठबाव आहे. आमचे मूळ घर या ठिकाणी आहे कोंडवाडीला. या बाजूला मिठबाव पूल आहे. समुद्राचा आवाज जर म्हणजे आता मी माईक नाही लावला आहे, पण समुद्राचा आवाज आला तर तुम्हाला थोडे थोडे असं म्हणजे येत असेल समुद्राचा आवाज. पाणी ट्रान्सपरंट आहे तसं. हे पाणी खारं आहे, गोडं नाही आहे. त्याच्यामुळे नदी समजू नका की नदीमध्ये, याला आपण खाडी बॅकवॉटर बोलू शकतो. जसजसे पुढे पुढे जाते तसतसे त्याची नदी तयार होते. पुढे गोडं पाणी असू शकतं, मी बोलत नाही की आहे, पण असू शकतं. तर आता घराला कलर काढतायत पप्पा बाहेरच्या बाजूने, फ्रंट साईडने कलर काढतायत. थोडे केस माझे विचित्र झालेत आजच्या दिवसात. आज मी बघितलंच नाही की कसं चाललंय. मगाशी परत जेव्हा चेक केलं तेव्हा लक्षात आलं की शूटमध्ये केस असे असे येत आहेत. पण ठीक आहे, मी जास्त त्याचा विचार करत नाही की आपण कसे दिसतो, आपण काय म्हणजे आपण पर्सनॅलिटी काय हे महत्त्वाचं आहे असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक. कसे दिसतो, काय सांभाळतो, तर ते काय टेम्पररी असतं. आधीच्या काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल इकडे पाणी भरतं ते. पाणी भरून झाल्यानंतर आता हे इकडे सगळं गवत वाढलेलं आहे. गुरंढोरं येऊन हे पाईप तोडून टाकतात आमचे, किंवा पावसाच्या पाण्याने पाणी ह्या गडग्याला टच करतं पाणी, ह्याच्यावर क्रॉस होऊन पाणी आतमध्ये येतं. काय एखादी सरी येते आणि जाते. हा माझ्या लहानपणीपासूनचा आवडता माड आहे. याला आरपार विंडो आहे. तर हे आहे आपले घर, कौलारू. एक तो बल्ब फोटो काढतोय, बल्ब फोटो काढतोय.
झोपला तर रेंज नाही फोनला, तर म्हटलं जावं मग.
आता चुकलं की असं दिसतं. थोडं बरोबर आहे ना?
माहीत झालं.
भट म्हणजे काय, ह्याच्यामध्ये एक हाईट पुडी सोडली हा.
तर आता जायचं आहे फुलपत्रीच्या बाजारात. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. काल तुम्ही बघितलेलं पाणी कुठपर्यंत होतं आणि आता बघू शकता पाणी पाठीमागे गेलंय. इकडे एक मध्येच बेट तयार झालं लगेच पाणी पाठी गेल्यामुळे. म्हणजे पाणी एवढं मागे जातं आणि पावसात म्हणजे ह्या वरच्या लेवलपर्यंत येतं. हे सगळ्या इथपर्यंत या पायरीपर्यंत पाणी होतं वरतीपर्यंत, आता हे कमी झालं पूर्ण पाणी. पाऊस आला 2 दिवसानंतर. आता पावसाचे 2 दिवस अजून इशारा दिलेला आहे, बघूया काय होतं ते. तर आज आहे गणपतीच्या एक दिवस आधी, म्हणजे आपल्या चतुर्थीच्या एक दिवस आधीचा दिवस. तर आता आपण चाललोय फुलपत्रीच्या बाजारासाठी. तसा उशीरच झालाय. फुलपत्रीचा बाजार जवळपास 7-1 वाजता चालू होतो आणि म्हणजे आम्ही जाईपर्यंत लोकांनी सगळं उचलून नेलेलं असतं आणि मग हे झालं असतं. आता आपण निघतोय फुलपत्रीच्या बाजारासाठी. फुलपत्रीच्या बाजारामध्ये असतं म्हणजे भाज्या वगैरे पण असतात, जे काय असेल ते इम्पॉर्टंट. कारण की उद्या बुधवार आहे, म्हणजे उद्या बाजार बरे नाही बरे, प्रत्येकाच्या घरी गणपती असतो. इकडे सार्वजनिक गणपती नसतातच आणि फक्त प्रत्येकाच्या घरी गणपती असतो, त्याच्यामुळे प्रत्येक जण बिझी असतो. तर बघूया आता बाजारात काय होतं ते. तर ह्या अशा प्रकारे आपण टी शर्ट छापले आहेत आपल्या व्लॉग्सच्या नावाचे. शेत अजून पिकलं नाही आहे, फुललं आहे. ते यंदा गणपती पण लवकर आलेत म्हणा, पण त्याच्यामुळे पण दोन खालपासून जरा पावसाने सुरुवात केली आहे. तर आता कसा गणपती गाजवतोय ते आता बघूया. मुंबईवाले इले, डोंबिवलीची गाडी आली परत. कोण असणार? अडकायला नको म्हणून आम्ही गाडी खूपच लांब लावली. आता 20 रुपये कमी करतील ना?
हे दे. तेच बोलते.
आणि काय पाहिजे?
दोन जुड्या त्या दिलास. ही एवढीच आहे सफेद. डायरेक्ट भरू नको, आधी बाजूक काढ आणि नंतर मोजूक बरे तुमचा.
चांगला.
कालपर्यंत याला कोणी विचारत नव्हतं, म्हणजे रानात दिसते आपल्याला रोडवरून जाताना वगैरे, पण ही कोणी विचारत नाही. पण उद्यापासून त्याला महत्व प्राप्त होणार.
तसं इसकू नको हा कसा तरी.
हे बघ, दोन घेतलंय बघ.
40. काय त्यांका सांगतोय, घेतलंय म्हणून मी दोन घेतलंय.
ते घे जा, सपलो बाजार तो सर.
चालू आता हे बघ, पिशवी बघ किती आणले.
ते बघ, झाला तो सपा गेला.
चल आम्ही जाऊया, नाही तर आमका काय नाही.
काल केलं सोयाबीन स्वप्नात.
झाला तुमचा झाला. ए बीस. हे बघ, हे बघ, मोरव्या गाडी बघ, बघ कसे ते. चला.
ते किती? 40 रुपये. हा.
ते भाजीचे घेतले किती?
आणि दोन काकडे घे दोन.
थोडं असू दे, मी मारतो तो तिथे. म्हणजे इथे एक मारूया आणि कोपऱ्यात जाऊ.
त्याला आठवण आली, पण त्याला काय गरज आहे त्याला.
गणपतीचा एक वेळ ठीक आहे.
आजच्या दिवसात पाऊस पण पडला खूप, काही छोटं मोठं आपण लाईटिंग वगैरे केली, साफसफाई खूप झाली. गणपती आज आणला नाही आहे, तो आपण उद्याच आणू. उद्या आहे चतुर्थी. तर आज जमेल तसं वेडेवाकडं आपण काही ना काही काही ना काही कामं केलेली आहेत. तर अशी लाईटिंग वगैरे छोटं मोठं केलेलं आहे. हे आमचं घर आहे. आतमधून खूप कमी वेळा दाखवलं असेल मी. तर डेकोरेशन तर करून ठेवलेलं आहे. आता बघूया उद्या गणपती बाप्पा आपले येतील, मग उद्या त्याच्यानंतर हा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. उद्या मग उद्या गणपती बाप्पा येतील, त्याचं आगमनापासून आपला पहिला दिवस दाखवूया. आपली 22 घरांची वाडी आहे, 22-23 घरांची वाडी आहे. अर्धी घरं आता बंद झाली आहे. तर प्रत्येकाच्या घरी कसे गणपती विराजमान झाले ते आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये बघूया. तर आता सध्यापुरती मग आपण टाटा बाय बाय करूया. काळोख पण झाला आहे. सकाळपासून छोटं मोठं काय ना काय काय ना काय चालतो आहे. एक बल्ब चालू होतो आहे तर एक बल्ब बंद होतो आहे, कुठची पिन मिस होते आहे, फुलाचं डेकोरेशन, तर मग एखाद्या गोष्ट भेटत नाही, ते सगळं आपलं चालू आहे. तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आम्हाला पण कळू दे तुम्हाला नक्की काय बघायचं आहे ते. तोपर्यंत धन्यवाद.